स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. भरले गाडी आत्ता, भरले गाडी, निघाले आता घरी जाऊ इथून. आता घरी गेलो रात्री नऊ दहा वाजता निघायचं निवांत. आपले एक पंधरा दिवस ते वीस दिवस झाला व्हिडिओ काय येत नव्हता. आता इथून पुढं कंटिन्यू मिळणार व्हिडिओ. निघालो आता, अगरबत्ती लावू आता, निघू. लावली अगरबत्ती मस्त, आता निघू आता. हे समोर घर आहे आपलं, बरोबर दरवाजामध्येच लागते गाडी. आणि मोठी गाडी आपली दुसरी ह्या साईडला असते. गाडी आली की समोरून आता डबा लागेल साईडला आपल्याला. डबल गाडी पास होत नाही ना तिथं. निघाले आता डिझेल टाकून. जायचं आता सावकाश सावकाश. सासवडचा माल आहे आपला. इंदापूरला आले, जस्ट पास केले आता इंदापूर. चालू आहे सावकाश सावकाश. पावणे एक वाजत आले. कुठं तर झोपा म्हणतो आता, झोप लागायसारखं व्हायला लागली. झोपून पण जमत नाही मला, झोप लागत जाग येत नाही लवकर. आणि अशा कंपनीचा माल आहे की तिथं सकाळ सकाळी लवकर गेलं तर लवकर खाली येते गाडी, नाहीतर मग संपला दिवसच जाते पूर्ण. भाऊ चहा पितो कुठं तर आता निघून पुढं. हायवे सोडून आतमध्ये आले, फुरसुंगी गावामधून जायचं आपल्याला.
त्या रोडला एक मागं दोन तीन महिन्याखाली आलो होतो मी, वर बॅरिकेड लावला होता. आता मला त्याचीच काळजी लागली आहे. मी आलो तर इकडे खरं, पण ते बॅ हा आहे बॅरिकेड. आपली काय तिथे गाडी बसेल का नाही गॅरंटी नाही आता. नाही बसली तर आपल्याला रिटर्न फिरून जावं लागेल. नाही साईज जरा वाढवली आहे वाटतं बहुतेक. आरामात गेली. मागच्या वेळेस आलो होतो जरा ती लहान होतं आणि नेमकं आपण ते बसवायच्या टायमाला तिथं आलो होतो, त्यामुळे आपली गाडी एक सोडली होती. नंतर याची बहुतेक उंची जास्त केली वाटतं. रात्री झोपलो होतो येऊन इथं, खाली झाली गाडी, अर्धा पाऊण तास झाले खाली होऊन. आतमधलं काही एवढं दाखवलं नाही. आता लोडिंगला जायचं आपल्याला शिरवळ्याला. इथून हा एक पस्तीस चाळीस किलोमीटर आहे. कंपनीच्या बाहेर थांबलो होतो इथं. इकडे पाठीमागं कंपनी आहे तिकडे. चला जाऊ आता. आता हे शिरवळ रोडला तर आपण कधी काही गेलो नाही. हे शिरवळ टू आपलं नवीन रोडने गेलेलो आहे, पण हे सासवड रोडवरून शिरवळला कधी गेलो नाही. रस्ता कसा आहे बघायला लागेल पहिले जाऊन. फर्स्ट टाइम मी चाललो तिकडे. निघू चला, लोडिंग करून घेऊ तिकडे जाऊन. रोड तर चांगला भेटला आहे. एकोणीस किलोमीटरवरून आपला बेंगलोर हायवे लागते. तिथून एक पंधरा सोळा किलोमीटर जायचं. या रोडला पहिलीच वेळ आहे आपली. रोड तर चांगला आहे, काय खड्डे नाहीत, काय नाही, खराब नाही. चला निघू आता. काय घाट पण लागते इकडे एक छोटा.
अशा एरियामध्ये गाडी चालवायला पण जरा मजा वेगळीच येते. नारायणपुरात तर जस्ट पास केलं आहे. रात्री ह्या रोडला कुत्रं पण नसणार आहे. दिवसाच एवढ्या कमी गाडी आहेत, क्वचित यायला छोट्या छोट्या. रात्री काय असणार आहे, त्यातून लहान रोड आहे. आलो कंपनीच्या गेटवर, बाटला घेतला आता भाड्यानं. पाचशे रुपये डिपॉझिट, दोनशे रुपये भाडं, प्लस लायसन ठेवून घेते कंपनीमध्ये लागते. सेफ्टी शूज तर आपल्याकडे आहेत म्हणा, शूज आपल्याकडे आहेत, त्यामुळे काय टेन्शन नाही शूजचं. जाऊ आता डायरेक्ट एंट्री करू, समोर गेट आहे, एंट्री करून आतमध्ये जाऊ. ओकेमध्ये भरून झाली आहे गाडी, बांधून घेऊ आता, निघू. निघाले आता. काय पुण्यावरनं काय जायचं नाही, लोणंद फलटण ह्या मार्गे जायचं आपल्याला आता पंढरपूर. इकडून जवळ पडतं, पुण्यावरून गेलं का चाळीस पन्नास किलोमीटर रनिंग वाढते. आणि इकडं गर्दी पण नसते रोडला, फास्ट जाते गाडी, टेन्शन नाही काय. हे बेंगलोर हायवे कसं आहे ना, जरा सगळं रस्त्याच्या कडेला पाणीच आहे, असं वाटतं जसं काय समुद्र आहे.
Disconnected.
त्या पाण्याला बघूनच मला डोळ्यात थंड वाटायला लागले. ऊन एवढे इकडे तापले, तिकडे थंड पाणी.
आले मित्रांनो पंढरपूरला. एकदा पंढरपूर पास केलं म्हणजे काय साठ सत्तर किलोमीटर आहे इथून आपल्या घर. भरपूर दिवसांना आज गाडी लवकर चालली आहे घरी, नाहीतर रात्री एक दोन तीन.